अयोध्येत होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसंदर्भात संपूर्ण देशभरात उत्साह आहे. त्याच पार्श्वभूमीवर खामगावचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेत रामभक्त तब्बल एकशे पंचवीस कारच्या लाईट्सच्या मदतीने श्रीरामाला आदरांजली वाहताना दिसून आले. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात जवळपास एकशे पंचवीस विविध कारनी एकत्र येऊन राम हे नाव साकारलेले दिसत आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की या कार रामच्या आकारात उभ्या आहेत. रात्रीच्या वेळी या टेस्ला कारच्या हेडलाईट्स आणि टेल लाईट संगीतच्या तालावर रंग बदलत आहे. रामाचे गीत सुद्धा लावून वातावरण भक्तिमय झालेले दिसून आले. हा आगळा वेगळा प्रयोग आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर मित्रमंडळाच्या वतीने यशस्वी करण्यात आला. यानंतर अत्यंत भक्तिमय, भगवामय आणि मंगलमय वातावरण, फुलांचा वर्षाव आणि ढोल ताशांच्या निनादामध्ये चौका चौकात होणारे स्वागत, फटाक्यांचे तुफान, आतिषबाजी आणि जय सियारामचा गगनभेदी नारा अशा उत्साहाच्या आणि भक्तिभावाच्या वातावरणात तब्बल दोनशेहून अधिक खामगावकर रामभक्तांनी सहभागी होत शहरात वाहन रॅली यशस्वी केली. या रॅलीमुळे संपूर्ण शहरातील वातावरण हे भगवामय झाले होते.